हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक आमदाराच्या दणक्याने वादग्रस्त शिक्षणाधिकारी निलंबित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चंद्रपूरच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक श्रीमती कल्पना चव्हाण निलंबित. आमदार सुधाकर अडबाले यांच्या तारांकित प्रश्नावर कारवाई. चंद्रपूरच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक श्रीमती कल्पना चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या अनियमिततेची झालेल्या चौकशीवर त्यांना तात्काळ निलंबित करावे व त्यांच्या संपत्तीची एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे सहकार्यवाह तथा आमदार सुधाकर अडबाले यांनी पावसाळी अधिवेशनात दोन हजार चोवीसमध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून केली होती. आठवडाभरात त्यांचा खुलासा प्राप्त होताच निलंबित करू असे स्पष्ट उत्तर सभागृहात शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिले होते. त्यानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे सहसचिव यांनी चंद्रपूरच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक श्रीमती कल्पना चव्हाण यांना शासन सेवेतून निलंबित करण्याची कार्यवाही केली. या कारवाईमुळे शालेय शिक्षण विभागातील अधिकारी वर्गात खळबळ उडाली आहे. चंद्रपूरच्या माध्यमिक शिक्षण विभागात श्रीमती कल्पना चव्हाण तीन वर्षांपूर्वी रुजू झाल्या. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील अनेक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची प्रकरणे प्रलंबित ठेवली जात होती. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने आमदार अडबाले यांच्या नेतृत्वात त्यांच्या विरुद्ध अनेकदा आंदोलने करण्यात आली होती. त्यावर विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे सरकार्यवाह तथा आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयाची चौकशी करण्यात यावी अशी तक्रार आयुक्त शिक्षण पुणे यांच्याकडे केली होती. यांच्या तक्रारीवर शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्या तपासणी पथकाने शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाची चौकशी केली. त्यात त्या दोष दोषी आढळून आल्या. त्यानंतर श्रीमती चव्हाण यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम दहा अन्वये आयुक्त शिक्षण पुणे यांनी दोषी ठरविले. मात्र पुढे त्यांच्यावर कारवाई होत नव्हती. यावर पावसाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित करून शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी तात्काळ निलंबित करावे व त्यांच्या संपत्तीची एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी आमदार अडबाले यांनी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सभागृहात केली होती. तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक कल्पना चव्हाण यांना स्पष्टीकरण देण्यासाठी नोटीस पाठवण्यात आली होती आहे. या नोटिशीला उत्तर मिळाल्यानंतर आठवडाभरात निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे असे उत्तर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात दिले होते. त्यानंतरही सदर प्रकरणाबाबत आमदार अडबाले सतत पाठपुरावा करीत होते.
शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे सहसचिव यांनी चंद्रपूरच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक श्रीमती कल्पना चव्हाण यांना शासन सेवेतून निलंबित करण्याची कारवाई केली. या शासन आदेशाच्या दिनांकापासून शासन सेवेतून निलंबित करीत आहे आणि पुढील आदेश होईपर्यंत त्या निलंबित राहतील असे आदेशात म्हटले आहे. या कारवाईमुळे शालेय शिक्षण व अन्य विभागातील अधिकारी वर्गात खळबळ उडाली आहे. यासोबतच आमदार सुधाकर अडबाले यांच्या तक्रारीवरून विदर्भातील बेशिस्त शिक्षणाधिकारी यांचीही चौकशी सुरू असून लवकरात त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई होईल. आमदार अडबाले यांनी एकाच वर्षात केलेल्या या कारवाईमुळे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. विदर्भातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रकरणात हलगर्जीपणा व अनियमितता करणाऱ्या शिक्षणाधिकारी यांची यापुढेही गय केली जाणार नसल्याचे नागपूर शिक्षक विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी यावेळी सांगितले.